जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे पुन्हा आपल्या चितेपिंपळगावच्या शाखेवरती AVNI AGRO INDUSTRIES. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी आता सीझन चालू झालं आहे मुरघासचं. तर मित्रांनो, मुरघाससाठी लागणाऱ्या ज्या बॅगी असतात तर आपल्याकडे त्या 5 टन, 3 टन आणि 1 टनामध्ये उपलब्ध झालेल्या आहे मित्रांनो. तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सध्याची बॅग दिसतीये ती काळ्या कलरची, म्हणजे शेततळ्याच्या पन्नीची 500 मायक्रॉन पन्नीमध्ये आपण ती बॅग बोलवली आहे मित्रांनो. 5 टनामध्ये ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर 3 टनामध्ये पण आहे. तुम्हाला दोन्ही पण मी दाखवून देतो मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा त्याच्यासाठी. आता सर्वप्रथम तुम्हाला माहिती देतो 5 टनाच्या मुरघासच्या बॅगची. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही 5 टनाची मुरघासची बॅग आहे मित्रांनो. हिची जी रुंदी आहे ही 6 फूट रुंद आहे आणि 5 फूट उंच आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार, वरतून 12 बाय 12ची एक पेपर असतो मित्रांनो, पिवळा कापड, जो की तुम्हाला वरतून बांधण्यासाठी उपयोग होतो त्याचा. त्याच्यानंतर ही जी बॅग आहे हिच्यामध्ये आपण मुरघास केलेलं जे ट्रॅक्टर असतं, अख्खं एक चौथा ट्रॅक्टर याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता मित्रांनो, दाबू दाबू याला भरू शकता. आता याच्यासाठी या बॅगीला वरच्या बाजूने गोट मारलेला आहे मित्रांनो. या गोटचा फायदा असा होतो, ज्यावेळेस आपण या बॅगी भरतो, भरताना आपल्याला ज्या स्टँडवरती लटकावं लागतात तर भरपूर बॅगी इथून फाटायच्या. तर आता याला जो गोट आलेला आहे या गोटच्या सहाय्याने आता ही बॅग काही आपली फाटणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण बॅग एकदा खोलून दाखवतो, हाईट वगैरे. त्याच्यानंतर आपण 1 टनाची बॅग इकडे जाऊ. हे बघा, ही जी पिवळी पन्नी आहे ही वरतून बांधण्यासाठी उपयोग होतो. ही तुम्हाला याच्यामध्येच पॅक करून दिलेली आहे. आता भोत आपण उकलतोय तो बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम क्वालिटीमध्ये 500 मायक्रॉनमध्ये हा भोत उपलब्ध झालेला आहे आपल्याकडे. आणि आता या भोतचे रेट वगैरे काय राहणार आहे तुम्हाला सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर याचे रेट वगैरे एकदम स्वस्त ठेवणार मित्रांनो, मार्केट तोड रेट राहणार आहे. तुम्ही आमच्या AVNI AGRO INDUSTRIES या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील मित्रांनो. ह्या बॅगीचे जे रेट आहे, 5 टनाची बॅग आहे मित्रांनो ही, हिचे रेट फक्त आणि फक्त आपण 1850 रुपये ठेवलेले आहे मित्रांनो. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता, ट्रान्सपोर्टने तुमच्यापर्यंत हे भोतं पोहोचून जातील. फक्त 1850 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅग मिळणार आहे मित्रांनो. ट्रान्सपोर्टचा खर्च हा शेतकऱ्याकडे राहील प्रत्येक व्हिडिओमधल्याप्रमाणे. त्याच्यानंतर आता आपण 1 टनाची बॅग बघूया. मी तुम्हाला 1 टनाची बॅग दाखवतो. मित्रांनो, 1 टनाचा भोत आपण बघू शकता आता व्हिडिओमध्ये पांढऱ्या कलरचा आहे मित्रांनो. याची पण हाईट 5 फूट उंच आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये 1 टन मुरघास तुम्ही बसवू शकता. आता ही जी बॅग आहे ही तुम्हाला मिळणार किती रुपयाला, तर 370 रुपयाला फक्त ही बॅग मिळणार. पण याच्यासाठी आपल्याला पन्नी वापरावं लागते मित्रांनो आतमध्ये, म्हणजे आतल्या बाजूने याला पन्नी वापरावं लागते. तर याच्यामध्ये आपण केमिकलची पन्नी यूज करतो. केमिकलची पन्नी तुम्हाला मिळेल आमच्याकडे 15 रुपये फुटाने. आता 5 फुटाचा भोत आहे, याच्यासाठी आम्ही रेग्युलर आमच्या मार्केटला 11 फुटाची पन्नी देतो. 11 फुटाच्या पन्नीचा फायदा असा होतो, थोडीशी पन्नी वरती येते, तर या झालरीमध्ये तुम्ही ते आणखीन तुमचं भोत वरती भरू शकता. आता तुम्ही 5 टनाचा रेट बघितला मित्रांनो, 1850 रुपये फक्त. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळेल आणि क्वालिटीमध्ये आम्ही काही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. 5 टनाच्या भोतची किंमत आहे फक्त आणि फक्त 1850 रुपये. 3 टनाच्या भोतची किंमत आहे फक्त आणि फक्त 1550 रुपये. आणि 1 टनाच्या मुरघास बॅगची किंमत आहे 370 रुपये विदाऊट पन्नी. आणि जर तुम्ही पन्नीसोबत जर घेतला मित्रांनो, तर फक्त आणि फक्त 530 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला हे भोत देणार आहे, फक्त आणि फक्त 530 रुपयामध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही पन्नीचा स्टॉक दाखवून देतो तुम्हाला. रोलमध्ये पन्नी येते आपल्याकडे आणि ऑर्डरनुसार राहील. तुम्ही जर आम्हाला ऑर्डर दिली 11 फूट पन्नीची, तर आम्ही 11 फुटाची कापणार. तुम्ही जर ऑर्डर दिली 12 फुटाची, तर 12 फुटाची पन्नी कट करणार आम्ही. तर अशा प्रकारे आमच्या AVNI AGRO INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर ह्या मुरघास बॅगी, आता सध्या सीझन चालू आहे, पावसा पाण्याचा टाईम आहे, तर लवकरात लवकर ह्या बॅगी तुमच्यापर्यंत पोच करता घेऊन जावा मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.